पालघरमध्येएकाच घरात दोघांचे मृतदेह आढळल्याने एकच खळबळ माजली आहे. एका खोलीत मुलाचा मृतदेह तर दुसऱ्या खोलीत वडिलांचा मृतदेह पडलेला होता. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. वडिलांनी आपल्या पंधरा वर्षाच्या मुलाची हत्या करून त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आपल्या आयुष्याची अखेर केल्याची धक्कादायक घटना जव्हार तालुक्यात घडली आहे. आदित्य उर्फ भावेश भोये वय वर्ष पंधरा असे मृत मुलाचे नाव आहे. तर शरद रघुनाथ भोये वय वर्ष चाळीस जीवन संपवणाऱ्या वडिलांचे नाव आहे. मिळालेल्या माहितीवरून पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील पिंपळशेत परिसरात राहणारे शरद रघुनाथ भोये यांचे वडील रघुनाथ भोये हे बुधवारी एक वाजेच्या सुमारास पिंपळशेत होळीची माळी येथे त्यांच्या शेतावरील घरी गेले असता त्यांना हा धक्कादायक चित्र घरात दिसून आले. त्यांचा पंधरा वर्षाचा नातू भावेश याचा मृतदेह घरात पडला होता आणि दुसऱ्या खोलीत त्याचा मुलगा शरद गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणाच्या प्राथमिक तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. शरद भोये यांनी स्वतःच्या मुलाचे जमिनीवर डोके आपटून दोरीने त्याचा गळा आवळून हत्या केली. त्यानंतर नायलॉन दोरीच्या साहाय्याने घरातील दुसऱ्या खोलीत लोखंडी अँगलला गळफास घेऊन स्वतः आत्महत्या केली.